लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो 17वा हप्ता आहे, नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता नेमका कधी मिळणार, हा हप्ता कधी मिळणार आहे, अशा प्रकारचा प्रचंड लाभार्थ्यांनी विचारलेला प्रश्न. आणि मागच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलं होतं तुम्हाला 5 ते 6 तारखेच्या दरम्यान तो हप्ता मिळणार होता. मागचा हप्ता म्हणजे कोणता, 16वा. आणि अगदी तसंच झालेलं आहे, 5 तारखेला त्याचं वितरण झालं होतं. त्याच हप्त्याबद्दल सांगितलं होतं मी, 29 ते 30 तारखेच्या दरम्यान GR येईल आणि त्याचप्रमाणे घडलं होतं. आता या हप्त्याच्या संदर्भात आपण बोलूया, 17वा हप्ता. तत्पूर्वी एका प्रश्नाचं उत्तर देतो तुम्हाला. तुमच्यापैकी अशा लाभार्थी असतील प्रचंड की त्यांना असं वाटत असेल की सर आता सध्या ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण थांबलेलं आहे का, 16व्या हप्त्याचं? उत्तर आहे होय, त्याचं वितरण थांबलेलं आहे. आता हा 17वा हप्ता कधी मिळणार आहे, नोव्हेंबरचा 17वा हप्ता, आणि खास करून 3 डिसेंबरपर्यंत आचारसंहिता आहे, त्याच्या अगोदरच हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे का? अगदी स्पष्टपणे सांगतो आहे. बघा, नोव्हेंबरचा महिना आहे आणि या महिन्याला मी एकदम तुम्हाला शॉर्टकटमध्ये इथे लिहिलेला आहे. आज 8 तारीख आहे, आज आहे शनिवार, आज शनिवार आहे. आज किती तारीख आहे? आज आहे 8 तारीख. आतापर्यंत या हप्त्याचा GR आला का? नाही आला. पण ह्या महिन्यामध्ये या हप्त्याचा GR येण्याची शक्यता पण खूप कमी आहे. मी जी आहे ती गोष्ट तुम्हाला सांगायलो आहे, याच महिन्यामध्ये या हप्त्याचा GR येण्याची पण शक्यता कमी आहे. मग तुम्ही म्हणाल की नेमका हा हप्ता म्हणजे आपला जो नोव्हेंबरचा 17वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे मग आपल्याला, तर त्याचं उत्तर बघा, ती 3 डिसेंबरच्या तारखेच्या नंतरच आपल्याला, कारण 3 डिसेंबरच्या नंतर आचारसंहिता संपेल आणि त्यानंतरच तशा प्रकारे निधीला जी आहे मंजुरी मिळेल आणि अर्थात आपला हा जो हप्ता आहे नेहमीप्रमाणेच त्या कालखंडामध्ये मिळण्याची शक्यता आहे. पण मात्र त्याच्यानंतर जे आहेत 2 हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता आहे का, मी त्यावर सविस्तर पण बोलणार आहे. परंतु 3 डिसेंबरच्या नंतर आचारसंहिता संपणार आहे आणि 3 डिसेंबरच्या नंतरच आपलं वितरण देखील सुरू होणार आहे. कोणत्या बाबतीत सांगतोय मी, सुरू होणार आहे म्हणजे याची दाट शक्यता आहे. 17व्या हप्त्याची वितरणाची तारीख ही 3 डिसेंबरच्या नंतरच असणार आहे. 3 डिसेंबरच्या नंतरच याची तारीख असणार आहे. म्हणजे तुमच्या मनामधला प्रश्न क्लिअर व्हायला पाहिजे की जरी याचा GR नाही आला या नोव्हेंबर महिन्यामध्ये तरी देखील 3 डिसेंबर आचारसंहितेच्या नंतर त्याचं वितरण सुरू होईल नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याचं. पण त्याच्यामध्ये जर तुमच्यापैकी लाभार्थ्यांनी विचारलं की नेमकं कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे, तर अगदी मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे 8 डिसेंबरपर्यंत वितरण होणार आहे. यापूर्वी मी सांगितलं तुम्हाला 16वा हप्ता 5 ते 6 तारखेच्या दरम्यान होईल, पण मात्र हा हप्ता 8 तारखेच्या आत तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार आहे. म्हणजे 8 डिसेंबर, पुढच्या महिन्याच्या 8 डिसेंबरपर्यंत या हप्त्याचं वितरण होणार आहे. म्हणजेच तुम्हाला जो नोव्हेंबरचा हप्ता आहे त्याबद्दल क्लॅरिटी आली असेल आणि हा हप्ता आचारसंहितेमुळे आणखी काही मागे पुढे होणार का वगैरे वगैरे जे बी काही तुमचे प्रश्न असतात तर त्याचं देखील तुम्हाला यामधून उत्तर मिळालं असेल. तुर्तास आपला लाभ जो आहे लाडकी बहीण योजनेचा तो बंद होणार नाही किंवा हप्ते स्थगित होणार नाही, त्यामुळे काही चिंता करायची आवश्यकता नाही. डिसेंबरच्या 8 तारखेच्या आतच आपल्याला वितरण होणार आहे.
या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुमच्या मनामधला जो पण डाऊट होता नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्याच्या संदर्भात, तर तो अगदी स्पष्ट सांगितलेला आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.